Pune Porsche अपघात प्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अपघातस्थळाची पाहणी करण्याची शक्यता तशा पद्धतीची माहिती सूत्रांकडून मिळते. पोलिसांकडून ते या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती देखील घेण्याची शक्यता आहे. आपण अधिक माहिती घेऊया आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पुण्यात येऊन घटनास्थळाची पाहणी करण्याची शक्यता आहे आणि तशा पद्धतीची माहिती आपल्याकडे मिळते. त्याच पद्धतीनं त्या सगळ्या संदर्भात ते पोलिसांशी सविस्तर बोलतील असंही म्हटलं जात आहे. या संदर्भात आपल्याकडे असलेली माहिती काय?
अगदी, कारण का संपूर्ण देशभरामध्ये जे आहे ते या Porsche अपघाताचे पडसाद पडताना पाहायला मिळत आहेत.
जी
विरोधकांनी सरकारला कुठल्याच बाबतीमध्ये घेरण्यासाठी कुठलाच जो आहे तो बाब सोडल्याची नसल्याचे आपल्याला चित्र दिसतंय. त्यामुळेच मोठ्या प्रमाणामध्ये या संपूर्ण घटनेची जी आहे ते जे पडसाद पडत असतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जे आहे ते अपघात स्थळावरती जाऊन पाहणी करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती सध्या आपल्यापर्यंत मिळते.
जी
ज्या ठिकाणी कल्याणनगरच्या स्पॉटवरती हा अपघात झाला त्या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जाणार आहेत. त्या ठिकाणी जात त्या सगळ्याचा आयुक्तांकडून आढावा घेणार आहेत आणि त्यानंतर ते कदाचित पुणे पोलिसांच्या आयुक्तालयामध्ये जाऊन या सगळ्याचा तपास आतापर्यंत कुठपर्यंत आलेला आहे, आतापर्यंत या घटनेमध्ये कोणाकोणाला अटक केलेली आहे आणि हा पुढे लोकांमध्ये चांगला संदेश जावा, एक वाईट संदेश कुठल्याही प्रकारे जाऊ नये म्हणून नेमकं पुणे पोलीस सध्याची जी पावले उचलत आहेत त्याबाबतचा सगळा जो आहे तो आढावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून घेतला जाऊ शकतो, अशा प्रकारची माहिती सध्या मिळते.
जी जी
काही दिवसांपूर्वी गृहमंत्री देखील अशाच प्रकारचा आढावा घेण्यासाठी आलेले होते आणि त्यानंतर मुख्यमंत्री जे आहेत ते स्वतः त्या घटनास्थळावरती जाऊन त्या सगळ्या घटनेची माहिती जी आहे ती पुणे पोलीस आयुक्तांकडून घेणार आहेत आणि याच्या माध्यमातून जो आहे तो मुख्यमंत्र्यांकडून जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये एक चांगला संदेश जो आहे तो महाराष्ट्र समोर जाण्यासाठी मुख्यमंत्री सध्या प्रयत्नशील असलेले पाहायला मिळत आहेत.
जी जी
कारण का विरोधकांकडून गेल्या काही दिवसांपासून जे आहे ते घेरण्याचा प्रयत्न या सरकारला या Porsche अपघातानंतर झालेला पाहायला मिळत होता.
बिलकुल
त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
जी जी नक्कीच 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 धन्यवाद रोहन आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.